उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानंतर बस स्टँडवरील जाहिरातींवर तुटपुंजी कारवाई. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना स्थानिक पत्रकाराने बसस्टँडवर जाहिरातीसाठी खिळे ठोकण्यात आले होते. जाहिरातीचे फोटो पवार यांना दाखवल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिले. पोलीस निरीक्षक अशोक बाबासाहेब राऊत यांना कारवाई करण्यासाठी सांगितलं होतं. पोलिसांनी याबाबत डेपो मॅनेजर यांना याबाबत कारवाई करण्यास पत्राद्वारे सांगितले होते. परंतु कारवाई केल्याचं दिसत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या शैलीमध्ये डेपो मॅनेजरला सूचना देणार का हे पाहावं लागणार आहे. बारामतीचे बसस्टँड बघण्यासाठी संपूर्ण राज्यातून नागरिक येत असतात, परंतु त्या बसस्टँडचं विद्रुपीकरण करण्यास सुरुवात झाली आहे. तसेच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता असून ठिकठिकाणी कचरा पडलाय. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशाला डेपो मॅनेजरने केराची टोपली दाखवली आहे. बसस्टँडवरील जाहिराती जर सर्वसामान्य नागरिकांच्या असत्या तर लगेच कारवाई झाली असती. मात्र बड्या व्यक्तींवर कारवाई होत नाही हे मात्र स्पष्ट झालंय.
संबंधित फ्लेक्स जे काय तुमच्या निदर्शनास आलेले आहेत त्याच्याबाबत सा- सहाय्यक वाहतूक अधीक्षक यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत की अनधिकृत जर कुणी लावलेले असेल तर ते वेळीच काढण्यात यावे आणि परवानगी घेतली असेल त्याची परवानगीची शहानिशा करून परवानगी देण्यात यावी. स्थानकाची जबाबदारी स्थानक प्रमुख यांच्याकडे असते. त्यांना या वेळोवेळी तपासणी करून त्याबाबत कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. दैनंदिन बैठकामध्ये पण दिलेले आहेत आणि त्यांचा तो अधिकारच आहे. तर त्यांनी जर कामात काही कसर केली असेल तर त्यांच्याबद्दलही मी कारवाईचा आदेश देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.